शुक्रवार दिनांक सात मार्च रोजीचे औचित्याचे मुद्दे. क्रमांक एक, विक्रांत पाटील, Niranjan Davkhare. तीन तारखेचे तीन.
धन्यवाद सभापती महोदय. पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटना महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने त्यांच्या मागण्यास निवेदन शासनाला प्राप्त झाले आहे.
थोडक्यात वाचा.
त्यांच्या मागण्यांमध्ये प्रामुख्याने तीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या जी आर प्रमाणे निर्णय करून नुकसान भरपाई द्यावी. त्याचबरोबर कॉन्ट्रॅक्ट जे कर्मचारी आहेत त्यांच्या सेवानिवृत्तीचे वय त्याची जी अट आहे ती त्वरित शिथिल करून हजेरी सहाय्यकाप्रमाणे त्वरित सेवेत सामावून घ्यावे. शासनाने ज्यांची वयोमर्यादा संपली आहे त्यांना उदरनिर्वाहासाठी पंचवीस हजार रुपये दरमहा मानधन द्यावे. आंदोलनकर्त्यांना त्वरित सामावून घ्यावे. राज्य शासनाने प्रत्येक जिल्ह्यात वैद्यकीय महाविद्यालयात सुरू केले आहे, त्यामध्ये पदवीधर अंशकालीन कर्मचारी यांना व सर्व शासकीय कार्यालयात प्रथम प्राधान्याने नियुक्ती देण्यात यावी. प्रत्येक जिल्ह्यात समाज कल्याण विभागामध्ये सर्रास नातेवाईकांना नोकरी देणे चालू आहे, ती थांबवून पदवीधर अंशकालीन कर्मचारी यांना शासन निर्णयानुसार प्राधान्याने नियुक्ती मिळावी. पदवीधर अंशकालीन कर्मचारी यांना तालुकास्तरीय जिल्हास्तरीय कार्यालयात काम केलेल्या कर्मचारी यांना त्याच ठिकाणी नियुक्ती देण्यात याव्या. या सर्व महत्त्वाच्या मागण्या यांचा समावेश आहे. यावर शासनाने तत्काळ निर्णय घेऊन पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांना दिलासा द्यावा, एवढीच मागणी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे करीत आहे.
सचिव.